माननीय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभ हस्ते काल जावली जोडी रनचे पोस्टर प्रसारित करण्यात आले. जावली जोडी रण मॅरेथॉन स्पर्धेचे पाचवे वर्ष असून जावली सारख्या दुर्गम डोंगराळ भागात भारतातील जोडी रन सारखी स्पर्धा होत आहे, ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. यामुळे या दुर्गम भागातील तरुण तरुणींना क्रीडाविषयक एक नाविन्यपूर्ण व्यासपीठ उपलब्ध होत आहे. गेली 4 वर्षे या जोडी रनमध्ये स्थानिकांचा वाढता सहभाग पाहता त्यामुळे जावली जोडी रण मॅरेथॉन स्पर्धा लोकप्रिय होत आहे. या मॅरेथॉनमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, फलटण, वाई, बारामती या शहरातून स्पर्धक येत आहेत. जावली तालुक्याचे तहसीलदार श्री कोळेकर साहेब यांनीही भारतातील प्रथम जावळी जोडी रनसाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे अभिवचन कार्यकर्त्यांना दिले. मेढा व परिसरामधील सर्व कॉलेज शाळांना आवाहन करण्यात आले आहे की मुलांनी ह्यामध्ये सहभाग घ्यावा. मेढा, कुडाळ, केळघर, सायगाव येथील व्यावसायिकांनी ह्यामध्ये जोडीने धावण्यासाठी यावे असे आवाहन उद्योजक श्री ज्ञानदेव रांजणे साहेब यांनी केले आहे. यावेळी जावली जोडी रनचे संस्थापक अध्यक्ष नवनाथ डिगे, सुहास पाटील, सचिव संजय धनावडे, प्रियंका शेलार, डॉक्टर सुधीर पवार, डॉक्टर अविनाश वरांडे, राहुल शिंदे, मिलिंद हळवे, संग्राम पाटील, सागर निंबाळकर, सुप्रिया मोरे, विलास डिगे, संतोष कदम, अविनाश कारंजकर यावेळी उपस्थित होते. जोडी रन मॅरेथॉनसाठी टॉप गिअर सातारा, अजिंक्य उद्योग, यशवंत हॉस्पिटल, मीनाक्षी हॉस्पिटल, गजानन सुझुकी यांनी सहकार्य केले आहे असे जोडी रन मॅरेथॉनचे संस्थापक नवनाथ डिगे यांनी सांगितले. जोडी रन मॅरेथॉनला 6 ऑक्टोबर रोजी सकाळी 6:30 वाजता सुरुवात होईल. मेढा मोहाट पुलावरून पुढे कुसुंबी, पुन्हा रिटर्न मेढा अशी 10 किलोमीटरची रन होईल व 4 किलोमीटरचा फन रन होईल. जास्तीत जास्त जावलीकर व सातारकरांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री संजय वांगडे, मेढा, जावली.
मित्रांनो, येत्या 6 ऑक्टोबरला जावली जोडी रन होते. ही एक आगळी वेगळी जोडी रन आहे आणि या जोडी रनमध्ये तुम्ही तुमच्या मित्रासोबत, पार्टनरसोबत किंवा नातेवाईकांसोबत रन करू शकता. अतिशय कल्पक अशी ही रन असून यामध्ये माझा जोडीदार म्हणून मी माझ्या भाच्यासोबत पळणार आहे. मला असं वाटतंय तुम्ही सुद्धा तुमच्या पार्टनरसोबत या रनमध्ये सहभागी व्हावा. आपणा सर्वांना शुभेच्छा.
आमचा अतीत रनर्स अँड ट्रेकरचा ग्रुप, आम्ही सर्व सवंगडी गेली 4-5 वर्ष झालं जावळी जोडी रन अत्यंत आल्हाददायक वातावरणात, निसर्गाच्या सानिध्यात आणि खूप चांगला रूट सपोर्ट, वॉटर सपोर्ट, त्याचबरोबर सगळी चांगली इव्हेंट असा हा जावळी जोडी रन भारतातला एकमेव जोडी रन, एकमेव पहिला आणि आतापर्यंतचा सर्वात चांगला उपक्रम जावळी जोडी रन हा अत्यंत चांगल्या पद्धतीनं इव्हेंट साजरा केला जातो, आयोजित केला जातो. आपण सर्वांनी या जावळी जोडी रनमध्ये सहभागी होऊन आपण सुद्धा या यशाचे साथीदार व्हाल. आम्ही गेली 4-5 वर्ष झालं याच्यामध्ये सहभागी होतोच आहोत. आम्ही येतोय, तुम्ही या. दिनांक 6 ऑक्टोबर 2024. हिप हिप भारत माता की वंदे छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. हर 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 हर.
जावळी जोडी रनचं पाचवं हे एडिशन ही 6 ऑक्टोबरला जावळी तालुक्यामध्ये ही marathon होत आहे. नवनाथ आणि त्याचे सर्व सहकारी अनेक वर्ष जावळीसारख्या आणि मेढ्यासारख्या छोट्या गावामध्ये लोकांना किंवा आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर दरवर्षी याच्यामध्ये येणारे स्पर्धक हे वाढतात आणि एक नवीन संकल्पना जोडी रनच्या नावानं त्यांनी काढले. सर्वांनी आपल्या म्हणजे शारीरिक तंदुरुस्तीसाठी, फिटनेससाठी या ह्याच्यामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि जावळी जोडी रन जी आहे ती सक्सेसफुल करावी, यशस्वी करावी ही विनंती जावळी जोडी रनच्या संपूर्ण टीमच्या वतीनं मी करू इच्छितो. आणि सगळ्यांनी आपलं तब्येत जी आहे ती व्यायामाच्या माध्यमातून आणि या रनच्या माध्यमातून चांगली ठेवावी ही माझी विनंती आहे.